ही बॉटल आहे की नाही, या ताईने अशी मागे दिली की तुम्ही अशीच.
समोरचा परिसर लय जणांना आवडतोय म्हणून मी आज रंजना मावशी आहे तर त्यांना पण आवडतोय बरं का लय घरासमोरचा परिसर. ही अजून बऱ्याच आहेत ताई, तर त्यांना पण लय आवडतोय परिसर घरासमोरचा माझ्या. तर आहे ना पावसानं आहे ना सगळा चिखल झाला होता आणि रिक्षा पण अशी ही झाली होती, सगळी चिखलाने भरून आली. तर काही इकडं जाऊ नव्हते शकत, पण मी माहीला झाडायला लावले. सगळा वटा माहीनं झाडून काढलाय, कारण की बाहेर लईच विचित्र दिसत होतं आणि पावसात कसं एकदम स्वच्छ चकचकीत तुकतुकीत असल्यावर छान दिसतं ना, आपल्याला पण भारी वाटतं. आता झाडूचं तिथं पाणी मार झाडूवर, चिखलानं भरलाय झाडू, पाणी मारून धुवून काढ. तर माही इथं आता पाणी मारती झाडूवर, झाडू धुवून काढती. असा आमचा परिसर म्हणजे हाय बरं का, म्हणजे मोठा आहे इथं बाहेर पटांगण लय आहे आम्हाला. ही जर सगळं नीट केलं ना आम्ही तर आम्हाला ही बाहेर लय पटांगण आहे बसायला, ह्याला छान आहे. परत असं मोकळं आहे सगळं, कंपाऊंड करावं लागेल ह्याला, नाही केलं तर आपलं पत्र तर मारायचं इथं, असं करावं लागेल. वत की पाणी त्याच्यावर बदा बदा, ते झाड उपयोगी येतोय ना. राहू दे बस, चिखल निघला तर बाद झाला. इथं ठेव टाकीवर आपल्या. तर असा आहे आमच्या बाहेरचा परिसर बघा. आणि हे बघा, हे आमच्या दारात हमेशा चिंध्या लटकलेल्या असते ते. आमच्या माहीच्या पप्पाला करमतच नाही अशा चिंध्या लटकवल्याशिवाय, आहे का नाही ग? आहे ना. हिथं तरी चिंध्या पाहिजेत, नाहीतर हो का हिथं तरी अशा चिंध्या पाहिजेत, तेव्हा आमच्या माहीच्या बाबाला करमत नाही. हां, फरशी स्वच्छ आहे बघा आमची, गार लागतंय ना, गरम होतंय उन्हानं, म्हणून टावेल घेतलाय डोक्यावर. अगं उलट झालं काय, असा टावेल गुतवायचा ह्याच्यात, आहे का ना माही? असा गुतवायचा टावेल. ह्यो टावेल आहे ना गुतल्याला खाली पडला नाही पाहिजे. हो का, फेकला का नाही वर आज्यातच. कसं असतं माहित आहे का, सगळ्याच गोष्टी सगळ्यालाच जमल असं नसतं, त्यामुळं मला जमत नाही असं मी नाही करत. का जमत नाही मला त्याचा विचार करते मी, जमलंच पाहिजे मला, आहे का नाही माही? आणि कपडे अशी टाकली पाहिजेत, ती दिसताना पण छान दिसली पाहिजेत, होय माही?
टाकली पाहिजेत का नाही? दिसताना पण कपडे अशी छान दिसली पाहिजेत. असं गुतवायचं, असं धरायचं आणि असं अडकवायचं. ही काय काम माझ्याकडनं चुकतं आणि माझा हात लय गळून येतोय. ए बाबा जा तिकडे.
फिल्टर नकली की मी.
<laughs> मोठी मोठी कपडे जातात वर, बारकी कपडे लय त्रास देतात माहीची, लय आगावणी करत्यात या. तुझा पप्पा म्हणलं 2000 रुपये दी मला कोमे. हो पैसे दिलं म्या, स्टँडसाठी पैसे ठेवलं होतं. आता नसती का अशी कपडे टाकली दोन हाताने? हा नाही नाही मला स्टँड घेऊन दिलं पुन्हा. विचारच सोड म्हणलं आता स्टँडचा. माझा हात किती दुखतोय आता, मला थांबावं लागतंय जरा.
एक काम करायचं, इकडे एक फळी, इकडे एक फळी, अशा फळ्या करायच्या इकडून आणि तिथं काटे ठेवायचे आणि टाकायचे त्याच्यावर कपडे.
आणि सगळ्या घरात दोऱ्या दाऱ्याच कर फळ्या तीच. पाणी नव्हतं त्यामुळे कपडे धुतले नव्हती, एवढी कपडे पडली म्हणून. काय नाही, मी असं कपडे आता
ही कसं ओके ओके ते बन, ही बनेल.
कामातला बनेल, कामातला आहे, एक कामातला आहे, घरी घालायचं. अयो मम्मी ओ, माहीला आमच्या कवा कपडे टाकायला यायचे. मला किती दुःख होतंय. पहिलं कपडे टाकाय काय वाटत नव्हतं मला, आता कपडे टाकायचं म्हणलं का हात नुसता गळूनच येतोय माझा. काय माहित काय होतंय मला. आणि असं नाही गुड्या गाड्या काढावा तर लई हे होतंय.
हे माझं.
वाळलंय हे. हे बी तुझंच, तुझे बी 3 ड्रेस, माझं बी 3 गाऊन.
माझं शर्ट टीन आहे तर
वाळलंय ही. ओके, बारकी कपडेच बसत नाही तर माझ्याकडनं नीट.
माही कपडे वाळाय टाकाय शिक गड्या आता तू. औ कारण मला नाही की टाकायला यायना. शिकते का? चला कपडे वाळाय टाकून मशीन पण पुसली आतनं, त्याची रबर बिबर सगळी.
तीनच करायच्या. तुम्हाला खेळायचं नसेल तर खुर्चीवर बसा. इकडे घ्या. तुम्ही का खेळायचं आहे? अंतर घ्या तुमचं, एक एक हाताचं अंतर घ्या. बॉटल देणार आहे. ही काय करायची, ही बॉटल आहे की नाही या ताईने अशी मागे दिली की तुम्ही अशीच द्यायची नाही, तुम्ही काय करायची, अशी खालनं द्यायची. कशी द्यायची? हा, दोन्ही पायाच्या मधनं. तुम्ही ती घेतली की तुम्ही वरून द्यायची, तिने खालनं द्यायची. अशी एकमेकीने ही बॉटल शेवटपर्यंत गेली पाहिजे. जेव्हा ही बॉटल ह्या ताईकडे येईल तेव्हा ह्या ताईंनी काय करायचं, तिथून पळत यायचं आणि तिच्या जागेवर जाऊन उभं राहायचं. तिने मग एक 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 मागे सरकायचं. बरोबर आहे? म्हणजे तुम्ही द्या परत तशी वरतून द्या, द्या वरतून, वरतून द्या. आपल्या आपल्या गटाचं बघायचं, दुसऱ्याच्या गटात टाकायचं नाही.
जावा की मागं सारखा.
वरतून द्या, वरतून द्या.
फास्ट करा थोडं, फास्ट करा, फास्ट करा थोडं.
चला, कोण येतंय पहिलं? खालून खालून. नियम पाळायचा.
लवकर.
चला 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 चला. कोण आहे, कोण आहे, कोण आहे पहिलं इथलं कोण आहे?
चला चला चला. आई गं.
2 नंबरचा गट जिंकला.
टाळ्या वाजवा त्याला. हाय हाय, तशा नाही वाजवायच्या. आपण सगळ्यांनी कशा वाजवायच्या? तीन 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 टाळ्या वाजवायच्या आणि काय म्हणायचं? छान छान छान. आणि यांनी सगळ्यांनी काय करायचं? पाठीवर आपली स्वतःचीच पाठ आपणच थोपटून घ्यायची. करा. 1 2 3. छान छान छान. 1 2 3. छान छान छान. 1 2 3. छान छान छान.